नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. प्रबंधभूमीच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. खऱ्या अर्थाने PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण हे रोज बातमीपत्र सादर करत असतो आणि आज देखील आपण टॉप सेवन बातम्यांचा आढावा घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजचे महत्त्वाचे बातमीपत्र. पहिली बातमी येत आहे ती नाशिकमधून. नाशिक या ठिकाणाहून ठाकरे गटा ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला आहे आणि या दरम्यान खासदार राजाभाऊ वाजे आणि त्यांच्या शिष्टमंडळाने या ठिकाणी पोलीस प्रशासनाची आता भेट घेतली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी बाळू कोकणे यांच्या वाहनावर अज्ञात व्यक्तीने दगडफेक करत हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्ला करण्याची ही दुसरी वेळ असल्याने ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेत कारवाईची मागणी केली आहे. यावेळी शहरात होणारे हल्ले रोखून शहरात शांतता कायम राहावी यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेने पोलीस आयुक्तांना निवेदन देत मागणी केली आहे. बघूयात या दरम्यान माध्यमांशी बोलताना नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे काय म्हणालेत.
काल जे आमचे बाळासाहेब आहेत त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, गाडी दगड टाकला, तोडफोड झाली, ही दुसरी वेळ आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून सी पी साहेबांना निवेदन दिले की लवकरात लवकर हे जे गुन्हेगार आहेत ते पकडले जावेत आणि नाशिक शहरातलं वातावरण हे शांततेत कसं राहील यासाठी प्रयत्न करावे.